कोणते कोणते पक्षी आता सध्या इथे अधिवासा अधिवासासाठी आलेले आहेत त्यांची आपण माहिती जाणून घेऊया.
आता आपले जे लोकल बर्ड आहे त्यामध्ये पर्पल मुरेन, फिजंटेल जकाना, त्यानंतर grey heron, purple heron, open bill stork हे अ, पूर्ण बाराही महिने दिसतात. आता त्यांचं नेस्टिंग होऊन पिल्ले जन्माला आलेली छोटी छोटी पिल्ले ती बघावयास मिळतात. बाहेर आल्यानंतर ते गवतामध्ये असतात. आता समोर जे दिसतंय आपल्याकडे ते टायफा नावाचं गवत आहे, यामध्ये त्यांची घरटी असतात.
परदेशी पक्ष्यांमध्ये कोणते कोणते पक्षी सध्या इथे आलेले आहेत अधिवासासाठी?
अ, डकमध्ये अ, पाच ते सहा प्रकारचे डक आलेले आहे. त्यामध्ये नॉर्दर्न शॉवेलर असतील, नॉर्दर्न पिंटेल आहे, त्यानंतर अ, गार्गनी आहे, भू गार्गनी म्हणजे भुवई बदक. अ, त्याचे जी अ, हे असतं, अ, डोळा असतो, तर डोळ्याच्या वरती आपली जशी भुवई अशी भुवई दिसते, ते भुवई बदक आलेलं आहे. त्यानंतर गल आलेले आहे स- आणि ऑस्प्रे ईगल हा एक दिवस दिस दिसला, त्याच्यानंतर त्याची सायटिंग झालेली नाही. तो वीस वर्षानंतर मागच्या वर्षी गेल्या वर्षी आलेला होता, त्यानंतर तो एकदा दिसला, पण त्याला बसण्यासाठी व्यवस्थित जागा नव्हती. इथे समोर जे बांधकाम अधुरं होतं मागच्या वर्षीचं ते पूर्ण झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याला ते बसायला जागा नाही. तर तो
शंकर, फ्लेमिंगो पक्ष्यांचं आगमन साधारणतः कधी होईल आणि किती प्रमाणात होईल, काय वाटतं?
अ, यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे जे फ्लेमिंगो पक्षी त्यांना पाणी एकदम अ, त्यांच्या म- प्रमाणात लागतं, तर ते आलेले, पण जे पाठीमागची शेती आहे समोर ते तिकडे बसलेले ते आता इकडे आपल्या याच्यात सायटिंग नाही, कमीत कमी पंधरा दिवसाच्या आत फ्लेमिंगो दिसतील.
नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्याबद्दल जर सांगायचं झालं तर हे विविध देशी आणि विदेशी पक्ष्यांचं नंदनवन म्हणून ओळखलं जातं.
क्रेन
या या अभयारण्याविषयीची अधिक अधिक माहिती जी आहे ती W W dot bird sanctuary dot co dot in या संकेतस्थळावर देखील उपलब्ध आहे.
dot.
कॅमेरामॅन जिशान शेखसह अझर शेख, ऑनलाईन lokmat, nashik.